सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. बघता बघता सुरुवात झालेला आपल्या यूट्यूब चॅनलची एकपासून सुरुवात झाली. सुरुवातीला सोळा सबस्क्रायबर होते, असंच टाइमपास म्हणून व्हिडिओ टाकत होतो आणि ऑफलाईन बॅच जोरात चालू असताना नंतर कोविड आला. कोविडनंतर सगळं स्टॉप झालं आणि कोविडनंतरच्या पिरियडमध्ये सगळेजण स्टॉप होतो, तुम्ही आम्ही सर्वजण स्टॉप होतो. त्यानंतर ज्यावेळी कोविड ओपन झाला किंवा कोविड समाप्त झाला आणि नंतर सगळं सुरू झालं झिरोतनं, त्यानंतर एक बघितलं की एक यूट्यूबचा एक विषय वेगळ्या पद्धतीनं होता आणि आपल्याकडे स्किल जबरदस्त होतं, एक्सपिरियन्स होता, लाखो विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलेला देण्यात आलेलं आहे आमच्या माध्यमातून आणि हे कार्य असंच पुढं राहायचं होतं. आणि सुरुवातीला एक अजेंडा घेतलेला होता की ऑफलाईन पद्धतीनं का होईना पण महाराष्ट्रातल्या काही काही ठिकाणी म्हणा, जेवढं आपण आहोत, जेवढे आपली लाईफ असेल त्या लाईफमध्ये जेवढं काही विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचता येतील तेवढा लाखो विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचायचा एक मानस हातामध्ये घेतलेला होता. आणि हे करत असताना, ऑफलाईन करत असताना गेले तेरा चौदा वर्ष असेच निघून गेले, कळालं नाही आणि ठराविक मुलांपर्यंतच पोहोचता आलं. आणि मग काय करायचं कळत नव्हतं. सुरुवातीला ज्यावेळी ह्या क्षेत्रामध्ये उतरलो त्याच्यामध्ये मग बारा विविध पदांवरती रेफरी म्हणून, कोच म्हणून, एक इन्स्ट्रक्टर म्हणून काम करतोय. सो अशा पद्धतीनं ह्या गोष्टी करत असताना बघता बघता महाराष्ट्रामध्ये मला पोहोचायचं होतं आणि आम्ही महाराष्ट्राबरोबर पोहोचत असताना मी माझा मानस होता महाराष्ट्राबरोबर पोहोचायचं आणि मी पूर्ण महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा पोहोचलो गेलो. गुजरात, मध्य प्रदेश असे S S C G D विद्यार्थी तिकडनं पण जोडले गेलेले आहेत. ऑलरेडी अगोदर बाहेरच्या राज्यांमध्ये, अदर कंट्रीमध्ये पण जाऊन रेफरशिप केलेले आहे. त्यामुळं असा विषय होता की सबस्क्रायबरचा विषय होता आणि टोटल एकोणीस सबस्क्रायबर होते सुरुवातीला. आणि नंतर ज्यावेळी ह्या क्षेत्रामध्ये आलो आणि एवढा काय मी मोठा सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण होईल असं काय डोक्यामध्ये घेतलेलं नव्हतं. पण दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीपासून दोन हजार बावीस तेवीस आणि आता येणाऱ्या चोवीसच्या भरतीपर्यंत या तीन वर्षामध्ये एवढं विद्यार्थ्यांना साथ दिली की बघायला नको. त्याचीच पोचपावती म्हणून कालच संध्याकाळी एक सात वाजता आपले पंचवीस हजारचा टप्पा यशस्वीरित्या पूर्ण झालेला आहे. सो आनंद वाटतोय आणि आनंदापेक्षा जेवढं काही सबस्क्रायबर वाढतील तेवढ्या जबाबदाऱ्या वाढत असतात, लक्षात ठेवायचं. जर बघायला गेलं तर गेल्या वेळी जवळजवळ साडेतेरा हजार विद्यार्थ्यांचे मॅसेज टेलिग्रामला आलेले होते. त्यातल्या जवळजवळ साडेचार पाच हजार विद्यार्थ्यांपर्यंत मला पोहोचता आलं प्रामाणिकपणे आणि उर्वरित मुलांना रिप्लाय देता आले नाहीत. अजूनसुद्धा जवळ सात आठ हजार मेसेज असेच पेंडिंग आहेत, लक्षात ठेवायचं. विविध माहिती तुमच्यापर्यंत पोहोच करत असताना ज्या काही गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या असतात त्याची पूर्ण ऑफिशियल इन्फॉर्मेशन घेऊन पाठीमागचे त्याला एक्सपिरियन्स जोडून त्याच पण त्याचा इतिहास कशा पद्धतीनं आहे, कशा पद्धतीने लिस्ट लागणार, कशा पद्धतीने मेडिकल असणार आहे, कशा पद्धतीने सगळ्या गोष्टी असणार आहेत, ह्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच करत असताना एवढे पॉईंट काढलेत की बघायला नको. जवळजवळ पाचशे ते सहाशे पाने आतापर्यंत असेच भरलेले लक्षात ठेवायचं. जिथं मी असेन, जिथं मी म्हणजे गारमध्ये असेन, घरामध्ये असेल, मुंबईला असेल, कुठल्या पण ठिकाणी असू दे, मला पॉईंटशिवाय विषय येत नाही किंवा पॉईंट काढल्याशिवाय आपण विद्यार्थ्यांना कोचिंग करू शकत नाही, लक्षात ठेवायचं. वरच्यावर काही गोष्टी सांगत असतील लोक, पण त्याचं त्यांच्यासोबत पण मी जोपर्यंत आपले ऑफिशियल पॉईंट काढत नाही तोपर्यंत व्हिडिओ पोस्ट करत नाही. अलीकडच्या काळामध्ये रात्री अडीच अडीच वाजता मी पॉईंट काढून तुमच्यापर्यंत सगळी इन्फॉर्मेशन सकाळी सात वाजल्यापासून दिवसभरात जसा जसा वेळ भेटेल तसा तसा तुमच्यापर्यंत प्रामाणिकपणे पोच करण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी केलेलं आहे. त्याच पद्धतीने मला साथ देणाऱ्या मी असेल, आपल्या मॅडम असतील, माझ्या Mrs Aparna madam Mumbai police येथे कार्यरत आहेत, तर त्यांनीसुद्धा खूप मोलाचा सहकार्य मला केलेला आहे. त्याच पद्धतीनं ऑफिशियल स्टाफ असतील, परत आपले काही विद्यार्थी पण आहेत ऑफिशियल डिपार्टमेंटला, त्यांनीसुद्धा आपल्याला मदत केलेली आहे. आणि याचं श्रेय जे काही आहे सगळं श्रेय म्हणतोय जे तुमच्यासारखे विद्यार्थ्यांनी, पालकांनी, जे काही आदरणीय विद्यार्थी पालक असतील ज्यांनी आपल्यावरती विश्वास ठेवला त्या आदरणीय पालक विद्यार्थी यांच्यामुळं सगळ्या गोष्टी या पॉसिबल झाल्यात. त्यामुळं याचं सर्व श्रेय मी तुम्हाला देतो, लक्षात ठेवायचं. त्यासोबत आमचा प्रामाणिकपणा तर आहेच, त्याच पद्धतीने आपला हार्डवर्क पण आहे, पण तो वारंवार सांगणं म्हणजे याच्यामध्ये कुठेतरी स्वार्थ आहे किंवा आपण काही लय करतोय असं दाखवणं आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे वारंवार ह्या गोष्टी मी बोलून दाखवत नाही आहे. परत सांगतोय, तुम्ही दिलेली जी साथ आहे ती अशाच पद्धतीनं पन्नास हजार सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण करण्यासाठी सुद्धा मला अशीच मिळेल याची एक खात्री मी बाळगतो या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि आजचा व्हिडिओचा मुद्दा तोच होता की पंचवीस हजार सबस्क्रायबर झाले, मोठ्या पद्धतीने काही सेलिब्रेशन करू शकत नाही, काय विषय नाही आहे, कारण की आत्ताच्या घडीला एक विद्यार्थ्यांवरती वेगळी वेळ आलेली आहे, लक्षात ठेवायचं. तुटपुंच्या जागा, तुटपुंजी भरती, मुलांचं हाल असतील, मुलांचं सिलेक्शन क्रायटेरिया असतील. काल एका विद्यार्थ्याला मला फोन आलेला, दोन हजार एकवीसच्या बॅचचा विद्यार्थी होता. रात्री मी त्याला अकरा वाजता फोन केलेला होता. त्याचं जे पोलीस व्हेरिफिकेशन असते ते मेन डिपार्टमेंटपासून, एस आर पी एफ डिपार्टमेंटपासून हरवलेलं आहे आणि त्या विद्यार्थ्याला अजूनसुद्धा नियुक्ती दिलेली नाही. आणि प्रत्येक वेळा तो जवळजवळ आठ ते दहा वेळा जाऊन तिथं रडून आलाय, पण त्याला कोणीही विचारत नाही. म्हणजे अशी परिस्थिती असताना आपण सेलिब्रेशन करणं म्हणजे चुकीचं आहे असं मला वाटतं. त्यामुळे मी अजूनसुद्धा एक पहिल्यापासून ते शेवटच्या पंचवीस हजारच्या सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण होईपर्यंत अजून सेलिब्रेशन करायला नाही. जोपर्यंत पोलीस भरती संपत नाही, ज्यावेळी ऑफ सीझन येईल त्यावेळी मी शंभर टक्के अशा काहीतरी गोष्टी सांगेन तुम्हाला की बाबा हे मार्गदर्शन करत असताना कशा पद्धतीने केलं किंवा माझी हिस्ट्री काय पाठीमागची, मी कशा पद्धतीने कोचिंग केलं आजपर्यंत. वय वर्ष सोळा असताना मी बाहेर पडलेलो कोचिंगला, आज माझं वय बत्तीस वय एकतीस बत्तीस वर्ष आहे. सो अशा पद्धतीनं मी कोचिंग करत असताना सगळ्या गोष्टी ज्या काही केल्यात अगदी लहान वयापासून या प्रामाणिकपणे तुमच्यापर्यंत गोष्टी पोच केलेल्या आहेत. पण विषय अशा पद्धतीने जे ऑफलाईन विद्यार्थी आहेत त्यांना माहीत आहे, पण जे ऑनलाईन आहेत त्यांना काही गोष्टी वेगळ्या वाटत असतात. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा सूचना आहे, जिथं जिथं भेटाल. आता काल मी या ग्राउंडवरती आलो होतो, जवळजवळ तीस ते चाळीस विद्यार्थी मला येता येता वाटत भेटले. मी त्यांना अजूनही बघितलं नव्हतं, कधीच बघितलं नव्हतं, पण त्यांनी जी हाक मारली विशाल सर म्हणून, ती अतिशय काळजाला भिडणारी हाक होती. आणि मी जे काय मिळवलं ते हे मिळवलं की आपल्याला विद्यार्थी पहि फर्स्ट टाईम बघितल्यानंतर हक्कानं आणि आतुरतेनं हाक मारतात सर, विशाल सर म्हणून. त्यावेळी मला खूप भारी वाटलं. ह्याच गोष्टी या यूट्यूबच्या माध्यमातून मिळवल्यात, लक्षात ठेवायचं. मग काल लगेचच पंधरा वीस मिनटं त्यांना ज्यांच्या काही जे प्रॉब्लेम होते ते म्हणत होते की सर दोन तीन मार्कांना राहिलो, पाच मार्कांना राहिलो, असे काही विद्यार्थी होते त्यांनासुद्धा मी मोफत मार्गदर्शन लगेचच केलेलं होतं. मग ते सांगत होते सर तुमच्याकडे क्लास लावायचा आहे, तुमच्याकडे मला यायचं. तर मी म्हणतो येऊ नका माझ्याकडे, मला काही गरज नाही आहे. काही विद्यार्थ्यांमध्ये, काही मुला मुलींमध्ये टेक्निकली काही गोष्टी असतात त्या चुकत असतात एकान दुसरी, आणि त्याच्याकडे तो दुर्लक्ष करत असतो किंवा त्याला त्या गोष्टी समजत नसतात की बाबा आपली काय चुकी आहे, आपण कुठं चुकतोय, आपण करायला काय पाहिजे, ह्या गोष्टी त्यांना माहीत नसतात, लक्षात ठेवायचं. त्यामुळे त्यासाठी एखादा गुरु, एखादा कोच असेल तो लागतोच लागतो, जे कोण तुम्हाला सांगेल की बाबा ही गोष्ट फक्त चेंज कर, तुला दोन तीन मार्क जास्त मिळतील, संपलं. हे सांगायला जर हजारो लाखो रुपये जर मोज मोजायला लागत असतील तर मग कोचिंग कसलं करायचा, हा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळं त्यांनासुद्धा काल मी मार्गदर्शन केलं आणि या यूट्यूबच्या माध्यमातून मला ठराविक जिल्ह्यापर्यंतच मी अगोदर होतो ऑफलाईनमुळं, पण आता महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्राच्या बाहेर आणि महाराष्ट्राच्या जिथे जिथं बाउंड्री आहेत अदर राज्यांची, तिथून मुलं आपल्या मार्गदर्शनाखाली निवड झालेली आहे, याचा मला गर्व आहे, लक्षात ठेवायचं. कोणत्याही पद्धतीनं कोणत्याही विद्यार्थ्याला दिशाभूल असेल किंवा कोणत्याही पद्धतीनं मोर्चा काढला आहे, त्याच पद्धतीनं कुठेतरी बैठक आहे, हजार रुपये द्या, शंभर रुपये द्या, मी बघितलेत, मी ज्यावेळी साथ दिली त्यावेळी मी बघितलेत नमुने असे भेटले की त्यांना उगाच साथ दिली असं मला वाटायला लागलं. कारण प्रामाणिक स प्रयत्न करणारे एक ठराविक मुलं होती आणि त्याचा गैरफायदा घेणारी लाखो मुलं होती. तर स्वतःचं स्कॅनर सेंड करणं, त्यांना पैसे हजारो मागणं, हे मागणं ते मागणं, इथं मीटिंग आहे तिथे मीटिंग आहे म्हणून पैसे मागायचं आणि तेच पैसे आपण घ्यायचे आणि उधळायचे, याला कोच म्हणत लक्षात ठेवा. ती सुद्धा वेटिंगचीच मुलं होती, ते काही कोच वगैरे कोणी नव्हते, लक्षात ठेवायचं. त्यामुळं अशा काही घटना मी बघितल्या ह्या दोन तीन वर्षामध्ये. मला खूप वाईट वाटतं की बाबा आपण आजपर्यंत एकसुद्धा विद्यार्थ्याकडे एका रुपयाची सुद्धा मागणी केली नाही, लक्षात ठेवायचं. असा कोण असेल तर मला प्रायव्हेट मेसेज करा की सर तुम्ही माझ्याकडे एक रुपया मागितला होता. कोणत्याही पद्धतीने आजसुद्धा ग्राउंडवरती उभा आहे, या ग्राउंडवरती लक्षात ठेवायचं गेले सोळा वर्ष झालं घासतोय, पण कोणत्याही पद्धतीनं विद्यार्थ्यांच्या आर्थिक कोणत्या बाबीचा विचार न करता त्याचे जे पाठबळ असेल किंवा त्यांचं जे बॅकग्राऊंड असेल त्या गोष्टीला सपोर्ट करून त्याला त्याच्या इच्छा असतील किंवा त्याची जे सक्सेस आहे त्याच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण प्रामाणिकपणे केलेलं आहे. अशा पद्धतीनेच आपले आर्मीला असेल, सेंट्रल गव्हर्नमेंटला मुलं स्पोर्ट थ्रू आतमध्ये खेळत आहेत ऑफिशियल, त्याच पद्धतीनं महाराष्ट्राच्या विविध डिपार्टमेंटमध्ये एक तरी विद्यार्थी आपल्याला असलेला दिसून येतो, लक्षात ठेवायचं. त्यामुळे आम्ही काय मिळवलं असेल त्या यूट्यूबच्या माध्यमातून, तर त्या यूट्यूबच्या माध्यमातून मी हेच मिळवलं आहे, ह्याच्यापेक्षा वेगळं काही मिळवायचा प्रयत्न आम्ही केलेला पण नाही आणि आमच्या डोक्यात पण नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळं जिथं जमेल तिथं तुम्ही जर बघितलं असाल दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीमध्ये तर ते काही गोष्टी काही मुलांनी जवळनं ज्या मुलांनी मला बघितले त्यांना माहीत आहे. ज्यावेळी घरातली व्यक्ती आजारी होती, ॲडमिट होती, सलाईनवर होती, त्यावेळी हॉस्पिटलच्या दारामधनं रात्री बारा ते एक वाजता ऑनलाईन येणारा एकमेव माणूस होतो विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी, लक्षात ठेवायचं. त्यामुळं आपला जन्मच ह्या मार्गदर्शनाखाली झाला आहे आणि मार्गदर्शनासाठीच झाला, लक्षात ठेवायचं. त्यामुळं प्रत्येक वेळी प्रत्येक क्षणोक्षणी तुमची आठवण येते, विचार येतात की विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने त्याच्या सक्सेसपर्यंत पोहोचवायला पाहिजे. या सगळ्या गोष्टींचा विचार करून तुम्हाला जी काही योग्य ती इन्फॉर्मेशन असेल ती आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून मी प्रामाणिकपणे पोच केलेलं, लक्षात ठेवायचं. सो जास्त काही बोलत नाही, पण लक्षात ठेवायचं खूप आनंद होतोय, पण सेलिब्रेशन करू शकत नाही कारण की मुलांवरती वेगळे दिवस आहेत आता. ज्यावेळी ते दिवस निघून जातील त्यावेळी मग त्यांच्यासोबतच सेलिब्रेशन करण्याचा एक वेळ येईल आणि तो संधी लवकरात लवकर येण्याची वाट मी सुद्धा बघतोय. त्यामुळे यानंतरचा टप्पा असेल पन्नास हजार सबस्क्रायबरचा. त्यामुळे बघणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांना विनंती करतोय, आतापर्यंत चाळीस लाख विद्यार्थ्यांनी आपला चॅनल बघितला आहे, पण त्यातले पंचवीस हजार विद्यार्थ्यांनी सबस्क्रायबर केले.
एक लक्षात ठेवायचं, प्रामाणिकपणे काम करतोय, तुमची साथ मला हवी आहे, माझी साथ तुम्हाला तर आहेच आहे, पण तुमची साथ शंभर टक्के पाहिजे. बघणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांना, आता सुद्धा जे बघत असतील पालक विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यांना विनंती करतोय की चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब नावाचं बटन आता लगेच टच करा आणि प्लीज सपोर्ट करा. या एका महिन्यामध्ये सुद्धा आपण पन्नास हजारचा सबस्क्रायबरचा टप्पा हा तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या प्रेमानं, तुमच्या सपोर्टमुळं हा इझिली पार करू शकेन, लक्षात ठेवायचं. त्यामुळं आज खूप आनंद होतोय. त्यासाठी मी माझं माझ्याकडून माझ्याकडून परत मॅडम असतील, ऑफिशियल स्टाफ असेल, त्यांच्याकडून मी तुमचं आणि सर्वजणांचं अगदी मनापासून आभार मानतो. यापुढे सुद्धा अतिशय जबाबदारी वाढलेली आहेत, त्या पद्धतीनं तुमच्यापर्यंत योग्य ती इन्फॉर्मेशन वेगवेगळ्या टप्प्यांवरती घेऊन येण्याचा प्रयत्न आपल्या चॅनलच्या माध्यमातून यापुढे सुद्धा मी करणार आहे. त्यामुळं आज तगायत ज्यांनी मदत केली, ज्यांनी हेल्प केली, त्या सर्व कोण जे लोकं असतील, आपले जवळचे मित्र असतील, परिवार असतील, वरिष्ठ लोकं असतील, त्यांचंसुद्धा या चॅनलच्या माध्यमातून खूप खूप आभार असेल. त्याच पद्धतीने येणाऱ्या भरतीमध्ये दोन हजार चोवीसच्या भरतीमध्ये पहिल्या दिवशीपासून ते शेवटच्या दिवशीपर्यंत तुमच्यासोबत असणारे एकमेव चॅनल असणार आहे. त्याच पद्धतीनं दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीमध्ये जसे की मेडिकल लिस्ट असेल, जॉईनिंग लिस्ट असेल, ट्रेनिंग लिस्ट असेल, कधी लागणार, काय लागणार, सगळ्या गोष्टी आठवडा आठवडा पंधरा पंधरा दिवस. आता कालचीच बातमी तुम्ही बघितलाय लेखी सु लेखी पेपरची दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीची, म्हणजेच आत्ताच्या पोलीस भरतीची, तर त्याची डेट मी पंधरा दिवस अगोदर सांगितलेली होती, त्याच पद्धतीने पुढे झालेलं लक्षात ठेवायचं. त्यामुळं ज्यांनी आपल्यावरती विश्वास ठेवला त्या विद्यार्थ्याचा फायदा शंभर टक्के होणार आहे. आणि ज्यांना शिफ्ट एखादी पोस्ट निघेल त्यावेळी हक्कानं एकच मेसेज करा की सर आम्ही सिलेक्टेड झालो आहे आपल्या ह्या विभागामध्ये या या पोस्टवरती. हेच श्रेय असेल, हाच व्ह्यू होता, दुसरा व्ह्यू कोणताही नाही माझा. अजून पण सांगतो, ही तळमळ जी आहे माझ्या आतून येते लक्षात ठेवायची, त्यामुळं हे तुमच्यासाठी आहे. तुम्ही फक्त एक वर्दी मिळवलं की तिथं सगळं सगळं श्रेय संपलेलं आहे आपलं, कोणताही विषय येणार नाही तिथं, समजलं. सो विनंती करतोय की आज तक ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांना विनंती आहे की येत्या एक महिन्यामध्ये सुद्धा आपण पन्नास हजारचा सबस्क्रायबरचा टप्पा हा इझिली पूर्ण करणार आहे आणि तुमचा साथ, तुमची सपोर्ट अशाच पद्धतीने राहील, जेणेकरून मला सुद्धा बळ भेटेल आणि बळ भेटल्यामुळं तुमच्यापर्यंत जे काही गोष्टी असतील त्या गोष्टी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोच करण्याचा प्रयत्न यापुढेही करणार आहे. सो जर अशा गोष्टी जर तुम्हाला पाहिजे असतील तर वेळ न घालवता चॅनलवरती जावा, लगेचच सबस्क्राईब नावाचं बटन टच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जे काही गोष्टी असतील सगळ्या मोफत आहेत, कोणत्याही पद्धतीने स्वार्थ करत नाही. हा भरती होईल मला जवळच आहे, तो माझ्या जवळच आहे, कोणत्याही पद्धतीने विचार करत नाही, सर्वांना समान वागणूक देतोय. जे काही प्रश्न असेल त्यांना योग्य ते इन्फॉर्मेशन देतोय आणि तिथून त्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न मी करतोय. पाठीमाग जाऊन जर चॅनलवर बघितला जवळजवळ सातशे व्हिडिओ झालेत आतापर्यंत. सातशे व्हिडिओ करत असताना एवढा वेळ गेला त्याच्यामध्ये की सांगू शकत नाही, तुम्ही टॅली पण करू शकताय. त्यामुळं कोणत्याही पद्धतीनं सातशे व्हिडिओचे जवळजवळ चारशे पॉईंट्स काढलेले आहेत आणि त्याच्यावरती मग मार्गदर्शन केलेले आहेत. सो असं उठलं आणि व्हिडिओ केला असा विषय येत नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळे विनंती करतोय चॅनलवर असणाऱ्या प्रत्येक आदरणीय विद्यार्थ्याला, तुम्ही जेवढा सपोर्ट ह्या मागं केला आहे याच्या पुढेही सुद्धा कराल आणि लवकरात लवकर तुम्हाला ज्या काही गोष्टी पाहिजे असतील त्या गोष्टीपर्यंत मी सुद्धा पोहोचवण्याचा प्रयत्न तुमच्या वर्दीसाठी असेल, तुमच्या एखाद्या पोस्टसाठी असेल, तो प्रामाणिकपणे आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी करणार आहे. सो एक विनंती करतोय, येणाऱ्या एक महिन्यामध्ये आजपासून सुरुवात करायची आपल्याला. पन्नास हजार सबस्क्रायबर टप्पा पूर्ण झाला तर यूट्यूबच्या शॉर्ट जे आहे त्याच्यावरनं डेली जे काही वर्कआउट शेड्यूल असेल, डेली वर्कआउट शेड्यूल असेल ते प्रत्येक दिवसाच्या अगोदर ते शॉर्ट टाकणार आहे आणि त्या पद्धतीनं डेली शॉर्ट तुमच्यापर्यंत पोहोच करण्याचा प्रयत्न मी करणार आहे की उद्याचा वर्कआउट काय असणार आहे तो आज शॉर्ट येईल, परवाचा वर्कआउट काय असेल ते उद्या शॉर्ट येईल. एक दिवस अगोदर शॉर्टच्या माध्यमातून तुम्हाला वर्कआउट शेड्यूल हे मोफत दिलं जाणार आहे. कुठेही जायची गरज नाही आहे. आंतरराष्ट्रीय रेफरी म्हणून काम करतोय, कोच म्हणून काम करतोय, विविध बारा पदांवरती काम करतोय, टेन्शन घ्यायची काही गरज नाही. एक महिना जर माझ्याकडे आला तर तुम्हाला पन्नासपैकी चाळीस प्लस कसे करायचे याच्यावरती मार्गदर्शन देईल, दोन महिन्यामध्ये सुद्धा कव्हर करीन. अशा पद्धतीने जेवढं करता येईल तेवढं आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून मी करणार आहे. पण जर ह्या पुढच्या एक महिन्यामध्ये जर ह्या गोष्टी पॉसिबल केला तुम्ही तरच ह्या सगळ्या गोष्टी मिळतील, समजलं? सो आजपासून सबस्क्राईब करायला सुरुवात करा. एक महिन्यामध्ये म्हणजेच ऑक्टोबर महिन्यामध्ये पूर्णपणे पन्नास हजार सबस्क्राईब पूर्ण झाले की झाले, आपण सगळं मोफत सुरू करणार आहे याची नोंद घ्यायची आहे. तर सर्व विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे परत एकदा ऑनलाईन ऑफलाईन बॅच असतील, मॅडम असतील आपल्या, त्यांचंसुद्धा आणि वरिष्ठ अधिकारी जे असतील त्यांच्याकडून सर्वांना शुभेच्छा असतील. आणि तुम्ही तुम्ही जो सपोर्ट केला आहे तो अशाच पद्धतीने राहू दे. परत एकदा सांगतोय, खूप खूप आनंद झाला आहे. फक्त सेलिब्रेशन करायची गरज नाही, आपण काय लय मोठं काम केलेलं नाही. जे आपल्याकडे स्किल आहे ते विद्यार्थ्यांपर्यंत प्रामाणिकपणे पोच करायचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी केलेलं आहे. तर तुमचा सपोर्ट पाहिजे. आजपासून सुरू होते, त्यामुळं येणाऱ्या काही दिवसांमध्ये स पन्नास हजार सबस्क्रायबरचा टप्पा हा तुम्ही सुद्धा पूर्ण करायला मदत करा अशी विनंती करतोय. सो सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतोय. ह्याच्या पुढचा व्हिडिओ असेल तो म्हणजे चालकचं कौशल्य चाचणी कधी होईल, त्या पद्धतीनं शिपाई, चालक, कारागृह आणि बॅट्समनचं मेरिट लिस्ट कधी लागेल, या सगळ्याचा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये येणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळं ते जर हवे असतील मोफत, त्याचं नोटिफिकेशन पाहिजे असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. ऑटोमॅटिकली तुम्हाला होम पेजला लगेचच नोटिफिकेशन येऊन जाईल आणि तुम्हाला सगळ्या गोष्टी कळून जातील. सो परत एकदा सर्वांचे खूप खूप आभार मानतोय आणि पन्नास हजार सबस्क्रायबर पूर्ण झाल्यानंतर मग आपण सर्वजण एकत्र सेलिब्रेशन असेल ते करणार आहोत, लक्षात ठेवायचं. तोपर्यंत सेलिब्रेशन करणार नाही याची नोंद घ्यायची आहे. सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.